कृषी उत्पन्न बाजार समिती, छत्रपती संभाजीनगर येथे भरती निघाली आहे. कनिष्ठ लिपिक शिपाई या पदासाठी जाहिरात आलेली आहे. आपण पाहू शकता जाहिरातीमध्ये छत्रपती संभाजीनगर बाजार समिती खालील संवर्गासाठी रिक्त पदासाठी अर्ज करण्याचे अर्ज मागवण्यात येत आहेत. कनिष्ठ लिपिक, शिपाई, भुईकाटा ऑपरेटर, वीज तंत्री, वाहन चालक असे एकूण चौदा जागेसाठी भरती निघत आहे. त्यामध्ये आरक्षणानुसार आपण पाहू शकता, तपशील दिलेला आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत. या व्हिडिओमध्ये बघू शकता, ओपनसाठी शिपायाची एकच जागा आहे. आणि शैक्षणिक अर्ज पाहू शकता, कनिष्ठ लिपिकसाठी ग्रॅज्युएशन आणि M S C I T, Marathi typing thirty किंवा इंग्लिश फोर्टी यापैकी एक असलं तरी चालते. शिपाईसाठी दहावी पास आहे. आणि भुईकाटा ऑपरेटर याच्यासाठी I T I fitter आणि M S C I T दिलेली आहे. वीज तंत्रीसाठी I T I electrician आणि M S C I T. वाहन चालकसाठी दहावी पास आणि चारचाकी वाहन चालवण्याचा परवाना हे आहे. अर्ज करण्याचा अंतिम दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस आहे. परीक्षा कधी होणार आहे याचे ऑनलाईनवर येणार आहे. सध्या काय दिलं नाही जाहिरातीमध्ये, नंतर कळवण्यात येईल. आणि जे A P M C Chhatrapati Sambhajinagar in या संकेतस्थळावर आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी शे प्रवेश शुल्क ओपनसाठी पाचशे सातशे असेल आणि का राखीवसाठी पाचशे असेल. यामध्ये दोनशे गुणाची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. आणि भुईकोटा ऑपरेटरसाठी ऐंशी गुणाची व्यावसायिक चाचणी असणार आहे. आपण या जाहिरातीमध्ये पाहू शकता. अशाच निरनिराळ्या जाहिरातीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.